वारळचा अतिरिक्त खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचा आहे. वारळ आणि क्षेत्ररक्षण गाऊन घ्या. शिवगर्जना वारळ, क्षेत्ररक्षण लावा फटाफट. अंपायर अंपायर दोन ओव्हरची मॅच आहे, पॉवर प्ले नाही.
स्ट्राईकला कोण आहे?
बॉल
बॉलर कोण आहे? बॉलर बॉलर बॉलर
किरण प्रथम गोलंदाजीसाठी आलाय किरण वारळ संघाकडून. यानंतर होणारा सामना तोंडसुरे विरुद्ध करंजाणी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचं आहे. तोंडसुरे विरुद्ध करंजाणी. आणि थोडं सहकार्य करा दोन्ही संघाच्या कर्णधारांना, फलंदाजांना, सगळ्यांनाच विनंती आहे फटाफट होऊ द्या जरा पंच. आणि हा सामना दोन षटकांचा राहील, याची नोंद घ्यायची आहे. हा सामना दोन षटकांचा राहील. स्ट्राईकवर आलाय रोहन, नॉन स्ट्राईकवर निकेश. पुरुष संघाकडून पहिला चेंडू घेऊन किरण सामना करेल रोहन. सुंदर असा चेंडू कट केलाय पण निर्धाव जातोय. संघाचं धा खातं अजून मात्र खोलले जात नाही. सुंदर असं पहिला चेंडू किरण याने टाकलाय.
जिंकणार तर जाणार सेमीफायनल.
पुन्हा एकदा मारलाय चेंडू, एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून जातोय सीमा रेषे पार चार धावांसाठी. सुरेख असा फटका रोहनच्या बॅटमधून आलाय. चार धावांसाठी संघाची धावसंख्या चारने श्री गणेशा करतोय रोहन. पुढील चेंडू किरण याचा सामना करेल रोहन. पाहायचा काय करतोय.
फुलटॉस चेंडू, चेंडू बराच वेळ हवे, क्षेत्ररक्षक मात्र झेल खाली आणि मिसफील्ड. हे सगळे याच्या रात्रीचे चॅटिंगचे परिणाम, रात्री उशिरापर्यंत चॅटिंग केल्याचे परिणाम आहे. सुरेख अशी रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळाली. चार धावा धावून काढल्यात. सुरेख अशी रनिंग बिटवीन the wicket, सुरेख. फटाफट करायचा, मिसफील्ड झाली त्याला काही करू शकत नाही. कॅप्टन वारळ मिसफील्ड झाली त्याच्यावर सुद्धा तुम्ही डिस्कशन करत राहिला तर आठ वाजतील मॅचला. फटाफट. दरम्यान तोंडसुरे आणि करंजानी यांच्या दरम्यान नाणेफेकी होते. तोंडसुरे आणि करंजानी यांच्या दरम्यान दुसऱ्या राऊंडच्या दुसऱ्या मॅचसाठी नाणेफेकी होते. अभि टॉस उडवून घ्या. रिव्हर्स अटेंड केला आहे, क्षेत्ररक्षक मात्र झेल खाली आणि पुन्हा एकदा झेल सुटतोय. दोन जीवनदान मिळत आहेत. दुसऱ्या चेंडूवर लगातार झेल सुटतोय. हे पण रात्री उशिराच्या चॅटिंगचे परिणाम आहेत. रात्री लवकर झोपला असता झोप पूर्ण झाली असते, दोन्ही झेल भेटले असते. दोन जीवनदान मिळाले रोहन याला. पाहायचं आहे त्याचा फायदा करून घेतोय काय रोहन. चार चेंडूंचा खेळ संपलाय, दोन चेंडू राहिले पहिल्या षटकातील आणि धावसंख्या जाऊन पोहोचली दहा धावा. थोडस घशा असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आणि पुन्हा एकदा तिसरा झेल सुटतोय. तीन लगातार झेल सुटतायत. रोहन याने कुठल्या देवाला नवस केला ते विचारावं लागेल. तीन चेंडूवर तीन झेल सुटले. काय लक आहे रोहन याचा आज. वा, एक धाव नक्कीच मिळाली त्या चेंडूवर आणि पंचांचा इशारा, येस it is wide. अजून एक धाव लिही त्याच्यामध्ये. पुरुष संघाची धावसंख्या झाली बारा धावा. पहिल्या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक अजून बाकी आहेत, म्हणजे टोटल सात चेंडूचा खेळ शिल्लक आहे. पुन्हा एकदा पंचांचा नोचा इशारा, पूर्ण पिचच्या बाहेर चेंडू टाकला, त्यामुळे अजून एक धाव मिळाली.
No ball.
तेरा धावा होत आहेत. शेवटचा चेंडू शिल्लक आहे या पहिल्या षटकातील.
बघायचं आहे काय करतो निकेश. सुंदर असा मारलाय फटका, चेंडू बराच वेळ हवे, क्षेत्ररक्षक मात्र झेल खाली आणि हाही झेल सुटतोय. चार झेल सुटलेत ह्या मॅच मध्ये. निकेश याचा पहिला झेल सुटला आणि रोहन याचे लगातार तीन चेंडूमध्ये तीन झेल सुटले. हे महागात पडेल वारळ संघाला, हे चारही झेल महागात पडतील, कारण पुरुष संघाचे सलामीवीर दोन्ही मैदानात होते. षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली पंधरा धावा. सहा चेंडूचा शेर खेळ शिल्लक राहिला आहे. बघायचं आहे रोहन आणि निकेश काय स्कोर बोर्ड लिहून ठेवतात.
Bowler bowler.
Yogesh वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन आला योगेश, त्याचा सामना करेल रोहन. स्वतः कॅप्टन योगेश. सुरेख असा चेंडू निर्धाव टाकलाय. सुरुवात तर चांगली केली, मात्र शेवट कसा करतोय हे पाहायचं आहे. रोहन तिकडे बॅट गरम करून उभाच आहे. सहा चेंडूमध्ये अकरा धावा. ओ हो, काय फटकाय, फ्लिक केलाय, जातोय सीमा पार, आउट ऑफ the park सहा धावांसाठी. या सहा धावांनी संघाच्या धावसंख्येत भर करा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली एकवीस धावांवर. दोन चेंडूचा खेळ संपलाय, चार चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय. संघाची धावसंख्या जाते एकवीस धावा. सुरेख असा फटका बऱ्याच उशिराने आला सहा धावांसाठी रोहन याच्या बॅटमधून. पुन्हा एकदा फुल टॉस, एक धाव नक्कीच मिळेल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि दोन्हीही धावा पूर्ण करतात. सुरेख असं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतंय. आज तर रोहन लक घेऊन आलाय आपल्यासोबत. हा तही रनआउट झाला असता तोही चान्स हुकला. तीन झेल सुटले. कुठल्या तरी मोठ्या देवाला नवस केलाय रोहन याने. पुन्हा एकदा फुल टॉस, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली आली, हाही झेल सुटला. चार झेल सुटलेत एकट्या रोहन याचे चार झेल. दोन षटकामध्ये तुम्ही चार झेल एका फलंदाचे जे सोडत असाल तर तुमच्या मेहनतीला काहीच अर्थ राहत नाही. तुमची मॅच इथेच संपली.
गोलंदाजीच्या मेहनती मेहनतीला फरक फायदा नाही. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेंड केला. चार धावांसाठी सुरेख अशी फटकेबाजी पाहायला मिळते. चार धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली एकोणतीस धावा. योगेशच्या षटकामध्ये पहिला चेंडू डॉट केला होता, त्यानंतर सहा धावा, नंतर दोन धावा, पुन्हा एकदा दोन धावा, नंतर हा खणखणीत चौकार आला. आता शेवटचा चेंडू बघू काय करायचा आहे. ऑफ स्टंपच्या बाहेर गेला आणि हाही चौकार. ओ हो, हे सर्व तीन झेल चार झेल सोडल्याचे परिणाम आहेत. रोहन याने एकट्याने दहा चेंडूमध्ये पंचवीस धावा ठोकल्या. तुम्ही त्याचे चार झेल सोडलात. वा, त्याचा फायदा मात्र पुरुष संघाला नक्कीच झाला. चार झेल सुटले आणि दहा चेंडूमध्ये पंचवीस धावा ठोकले. मॅच अर्धी इथेच संपली भावा. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली तेहतीस धावा, चौतीस धावांची गरज. बारा चेंडू चौतीस धावांची गरज. वा, काय फलंदाजी आहे, not out. वा, जोरदार टाळ्या होत जाऊ दे रोहनसाठी, जोरदार टाळ्या. दहा चेंडू मध्ये पंचवीस धावा ठोकल्या, दहा चेंडू पंचवीस धावा. वा, बॉल बॉल. वा, शिस्तबद्ध पद्धतीने लाईन नपणे जाताना पाहायला मिळते पुरुष संघ. ही पद्धत मला वाटतं रायगड की माणगाव जिल्ह्यात कुठल्या तरी आदिवासी समाजाकडून ही लाईनअपने पद्धत जाण्याची सुरुवात झाली होती आणि तीच आता सर्व संघ फॉलो करताना दिसतात. चांगली शिस्त आहे.
क्षेत्ररक्षण लवकर लावून घ्या. शिवगर्जना वारळ सलामीर मैदानात पाठवा. पंचांनी मैदानाचा ताबा घ्या. त्यानंतर तोंडसुरे संघाने आपलं डिसिजन सांगायचं आहे. फिल्डिंग ही मॅच झाल्यानंतर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तोंडसुरे संघाने ही मॅच झाल्यावर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आकाश आणि योगेश शिवगर्जना वारळ संघाकडून फलंदाजीसाठी आला. स्ट्राईकवर आलाय आकाश, नॉन स्ट्राईक सांभाळेल योगेश गोलंदाजीसाठी आलाय. राजन वैयक्तिक पहिलं षटक घेऊन, संघाच्या वतीने पहिलं षटक घेऊन राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारेल. पंचांना क्रॉस करून आकाशसाठी पहिला चेंडू निर्धाव. सुंदर असे यष्टीरक्षण पाहायला मिळते आपल्याला स्टंपच्या पाठीमागे. ही एक कला आहे. पहिला चेंडू राजन याचा सुरेख लाईन आणि लेंथ पकडून टाकलाय. पुढील चेंडू पाहायचंय काय करतोय आकाश. पुन्हा एकदा चेंडू बराच वेळ हवेत आणि जातोय क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून. पंचांचा इशारा, yes it is a four. Four, चार धावा. दोन चेंडू चार धावा. आकाश ऑन फायर. बारा चेंडू आणि चौतीस धावांची गरज आहे. हा सामना जिंकायचा असेल वारळ संघाला तर.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू वापसी करतोय राजन. पहिला चेंडू निर्धाव, दुसऱ्या चेंडूवर चौकार आला, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. ही खासियत आहे एका चांगल्या गोलंदाजाची. वाह, कव्हर ड्राईव्ह केलाय, एक धाव नक्की मिळाली, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, तेवढे सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दोन धावा मात्र रोखू शकले नाही. दोन धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे सहा धावांवर. चार चेंडूंचा खेळ संपलाय. चार चेंडूंच्या खेळीनंतर संघाची धावसंख्या सहा धावा. पहिल्या षटकातील दोन चेंडू अजूनही शिल्लक. बारा चेंडूमध्ये चौतीस धावांचा पाठलाग करताना वारळ संघ थोडंसं यष्टीरक्षणामध्ये मिसफील्ड होताना दिसते, मात्र त्याचा फायदा वारळ संघाला झाला. एक धाव मिळाली, सात धावा झाल्या. स्ट्राईकवर आला शेवटचा चेंडू खेळण्यासाठी पहिल्या षटकातील योगेश. पाहायचा आहे काय करतोय. शेवटचा चेंडू रिव्हर्स अटेंड केलाय, नो मॅन स्टँडमध्ये जाऊन पडतोय चार धावांसाठी. चार धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे अकरा धावा. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली अकरा धावा.
सहा चेंडू तेवीस.
सहा चेंडू आणि तेवीस धावांची गरज आहे. टीम मीटिंग घ्यायची नाही, टीम मीटिंग घ्यायची नाही आहे. सहा चेंडू तेवीस धावा, टीम मीटिंग नको. सगळ्यांनी फील्डमध्ये वापस यायचं आहे, फील्डमध्ये वापस यायचं आहे. वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन आला रोहन. याने दहा चेंडूमध्ये पंचवीस धावा ठोकल्या आणि पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी आला. ऑलराऊंडर असा खेळाडू. थोडीशी लाईन आणि लेन विस्कळीत, पंचांचे दोन्ही हात समांतर होत आहेत आणि वाईटची सांगता होते. एका धावेची भर पडते वारळ संघाच्या खात्यामध्ये. अजूनही सहा चेंडू आणि एकवीस धावांची गरज. हा सामना जर वारळ संघाला, शिवगर्जना वारळ संघाला जिंकायचा असेल तर सुंदर असा चेंडू बायच्या स्वरूपात चार धावा मिळतात. सुरेख चेंडू टाकला होता, यष्टीरक्षकाला भेट करून जातोय चार धावांसाठी. चार धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या झाली चौतीस धावा, सॉरी सतरा धावा. पाच चेंडू आणि सतरा धावांची गरज. वारल संघाला हा सामना जिंकायचा असेल तर पाच चेंडू सतरा धावा. गोलंदाजी मार्कवर रोहन वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन आहे. पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात समांतर. Yes, it is a wide. Rohan काय करतोय? आपल्याच मेहनतीवर पाणी फिरवतो की काय? पुढील चेंडू बघायचा आहे. पाच चेंडू सोळा धावांची गरज. पाच चेंडू सोळा धावा. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू कम बॅक करतोय, निर्धाव असा जातोय. चार चेंडू सोळा धावांची गरज. यानंतर होणारा सामना तोंडसुरी विरुद्ध करंजानी. दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. तोंडसुरे विरुद्ध करंजानी दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. मैदानाचा ताबा लगेच घ्यायचा आहे. सुंदर असा मारलेला फटका, क्षेत्ररक्षक मात्र झेलपर्यंत पोहोचू शकला नाही. प्रयत्न मात्र सुंदर आणि ओव्हरथ्रोच्या स्वरूपात अजून एक धाव मिळाली. तीन चेंडू आणि तेरा धावांची गरज. तीन चेंडू तेरा धावांची गरज. हा सामना जर जिंकायचा असेल वारल संघाला तीन चेंडू तेरा धावांची गरज. ओहो, परफेक्ट यॉर्कर, काही लेंथ आहे,
धावा धावा कंपल्सरी.
कंपल्सरी चेस आहे, याची नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेस आहे. दोन चेंडू तेरा धावा. दोन्ही चेंडूमध्ये षटकार ठोकले तरीही काही होणार नाही.
पुन्हा एकदा परफेक्ट यॉर्कर, काय कमबॅक केलंय रोहन याने. दोन चेंडूवर दोन परफेक्ट यॉर्कर टाकून उभा ठेवला आकाश याला आणि आपल्या विजयाची घंटा वाजवतोय स्वतःच्या बळावर. दहा चेंडूमध्ये पंचवीस धावा ठोकल्या आणि एकवीस धावा सुद्धा डिफेन्स केल्या सहा चेंडूमध्ये.